नमस्कार मंडळी, ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार आणि तेही येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी. तर ही चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रंगत चालली आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांपासून दूर गेलेले हे दोन नेते आता पुन्हाच एका व्यासपीठावरती येऊन एकत्र येण्याच्या तयारीसाठी जोरदार चर्चा सुरू आहे. मुंबईमध्ये नुकताच झालेला राज ठाकरे यांचा मेळावा आणि त्यानंतर त्यांनी घेतलेली भूमिका ही फक्त एका निवडणुकीपूर्व रणनीती आहे की काहीतरी खोल राजकीय समीकरण बदलू पाहते हे अजून देखील स्पष्ट झालेलं नाही. पण सूत्रांच्या मते मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे गटामध्ये एक विशिष्ट समजुतीची चर्चा सुरू आहे. काही जण म्हणतात की ही चर्चा फक्त जागा वाटपापुरती मर्यादित आहे, तर काही जणांचा असा दावा आहे की दोन्ही गट मुंबई महानगरपालिका निवडणुकीपर्यंत एकत्र राहू शकतात. पण याचा थेट परिणाम महाविकास आघाडीवरती होणार हे निश्चित आहे. महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचं एकत्रित व्यासपीठ. 2019 साली भाजप विरोधात निर्माण झालेली ही आघाडी सध्या केंद्र सरकार आणि शिंदे गटाविरुद्ध लढते आहे. पण उद्धव ठाकरे यांनी जर राज ठाकरे यांच्याशी हात मिळवणी केली तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये नाराजी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि विशेष म्हणजे काँग्रेसने मनसेच्या हिंदुत्ववादी भूमिकांवरती आधीच नाराजी व्यक्त केली होती. आणि जर शिवसेनेच्या जागांवरती मनसेच्या उमेदवारांना प्राधान्य दिलं गेलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं अस्तित्व मुंबईसारख्या महानगरामध्ये आणखीनच दुर्बल होईल. आणि दुसरीकडे राज ठाकरे यांना भाजपच्या बाजूने झुकलेला नेता असं मानलं जातं. मागील काही निवडणुकीमध्ये थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप विरोधात प्रचार केला होता, पण गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी भाजपशी जवळीक साधल्याचं दिसून आलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या अयोध्या दौऱ्यानंतर राम मंदिरासाठी केलेल्या त्यांच्या वक्तव्याने, त्यांच्या हिंदुत्ववादी शैलीने अनेकांना प्रश्न पडले होते. आणि आता जर उद्धव ठाकरे यांच्यासोबत ते येत असतील तर ते भाजपच्या विरोधातील एक आणखीन मोठं पाऊल मानलं जाईल. मग याचा अर्थ महाविकास आघाडी संपते का? तर सध्या असे तरी संकेत नाहीत. कारण उद्धव ठाकरे जर राज ठाकरे यांच्यासोबत आघाडी केली तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना आपली भूमिका पुन्हा ठरवावी लागेल. काँग्रेसला मनसेचा कट्टर विरोध आहे. मुंबईमध्ये मुस्लिम, उत्तर भारतीय आणि पारशी मतदारसंघांमध्ये काँग्रेसला मनसेमुळे धक्का बसू शकतो. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने सुद्धा मनसेशी फारसे चांगले संबंध ठेवलेले नाहीत आणि त्यामुळे मनसे शिवसेना युती झाली तर महाविकास आघाडीला पुन्हा नव्याने रणनीती आखावी लागेल. खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यामागे भावनांचा मोठा भाग असला तरी सुद्धा राजकारणामध्ये शेवटी नफा तोट्याचं गणितच पाहिलं जातं. मुंबई महानगरपालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आणि इथल्या सत्तेसाठी सगळे पक्ष सज्ज झाले आहेत. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि सगळेच एकमेकांवरती कुरघोडी करण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निश्चित वाढेल. मराठी अस्मितेच्या मुद्द्यांवरती एकत्रित मोर्चेबांधणी तयार करता येईल, पण तेवढ्याने विजय मिळेल का हा खरा प्रश्न आहे. कारण मुंबईमध्ये फक्त मराठी मतदार नाही तर इथे गुजराती, उत्तर भारतीय, मुस्लिम, दक्षिण भारतीय अशी मोठी लोकसंख्या आहे आणि या सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी राजकीय चातुर्याची आणि व्यापक विचारांची गरज आहे. एकंदरीतच जर ठाकरे बंधूंनी खरंच हातमिळवणी केली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवीन वळण येऊ शकतं.
पण त्या बदल्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये फूट पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची पुढची भूमिका नेमकी काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. कारण मुंबई महानगरपालिकेचा निकाल तो कोणाला जिंकवत नाही तर अनेकदा कोणाला हरवत नाही हे ठरवतो आणि अशा स्थितीमध्ये एक चुकीचं पाऊल संपूर्ण समीकरण बदलू शकतं. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेचं चित्र बदलेल का? महाविकास आघाडी तग धरेल का आणि भाजपचं गणित बिघडेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.